शहापूर येथील गट शिक्षण अधिकाऱ्यांना महिला अधिकाऱ्याकडे शरीर सुखाची मागणी केली. या प्रकरणी शहापूर पंचायत समिती शिक्षण अधिकारी प्रभारी गट शिक्षण अधिकारी आशिष झुंजारराव यांच्या विरोधात शहापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय.
शहापूर पंचायत समितीमधील शिक्षण विभागातील प्रभारी गटशिक्षण अधिकारी असलेल्या एका अधिकाऱ्यानं महिला विस्तार अधिकाऱ्याकडे शरीर सुखाची मागणी केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. ही घटना शहापूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागातील कार्यालयात घडली. या प्रकरणी पीडित महिलेनं शहापूर पोलीस ठाण्यात या अधिकाऱ्याविरोधात गुन्हा दाखल केला असून आशिष झुंजारराव असं त्या अधिकाऱ्याचं नाव आहे. या विनयभंगाच्या घटनेमुळे शिक्षण विभागात एकच खळबळ उडाली असून महिला वर्गात प्रचंड संताप व्यक्त होतोय. शहापूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या 5 वर्षांपासून पीडित महिला अधिकारी या प्रभारी गटशिक्षण अधिकाऱ्याच्या मानसिक त्रासामुळे त्रस्त झाल्या होत्या. यामुळे पीडित महिलेनं यापूर्वी शहापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, शिक्षण अधिकारी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे झुंजारराव विरोधात लेखी तक्रारही केल्या आहेत. मात्र तेथून त्यांना कुठलाच न्याय मिळत नसल्यानं त्या वारंवार होत असलेल्या छळाला कंटाळून अखेर या महिला अधिकाऱ्यांना पोलिसात धाव घेऊन प्रभारी गटशिक्षण अधिकारी झुंजारराव यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तर गुन्हा दाखल झाल्याची कुणकुण लागताच झुंजारराव हा फरार झाला असून शहापूर पोलीस त्याचा शोध घेतात. तर विशेष म्हणजे विनयभंग झालेल्या या पीडित महिला अधिकाऱ्यांनी आरोपी अधिकाऱ्यांविरोधात महिला आयोगाकडे देखील तक्रार दिली आहे. प्रतिनिधी वसंतकुमार पानसरे, NTV news Marathi, Shahapur, Thane.